आत्या शेळ्यांना घेऊन आल्या आणि असं छान सारवून घेतलं आत्यानी. हे बघा, आज चुलीवरला पोतारा आहे बघा, तिला समजत नाहीये, सगळीकडे उरलंय, तिला पाय पण द्यायचा नाही, तिनं उडी मारून तिकडून आली. तर केवढी छान दिसते बघा चूल सारवल्यानंतर. खूप उकळलेलं होतं, सारखा झाडू मारला जातो, त्याच्यामुळे इकडेच बाकच दिसायला लागली. सगळं सारवायचंय आणि छान दिसायला लागलेली आहे चूल. हे बघा, असं सारवत सारवत आणलंय आत्यानी. आणि आमची सोना इकडे झोपली आहे. तर आता घ्यायची, थांबा, बाज बाहेर घ्यायची. ते बघा ती हलती आहे का बघा, आत्ता उठली हे बघा. तर इकडे बघा, हे सगळे निवांत चरून आलेत, कसे बसलेत बघा. आणि ही आमची होंडी आहे, हिचं नाव होंडी आहे. तिला लवकरच होणार आहे पिल्लू. तिला बघा होंडी म्हटलं की समजतं. सगळे छान मस्त त्या भेंडीच्या रानात, अजून म्हटलं तुरीच्या रानात आलेले आहेत चरून. हे बघा, आत्याने ह्यांना आणून बांधलं आणि सारवून घेतलंय. आत्याने स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. छान चूल पेटवली आणि पीठ मळून घेतलंय, कारण आज सकाळच्या चपात्या नाहीत मांजरांना. मी आत्ताच आले रानातून, माझ्या आधी आत्या आल्या. सारल्यानंतर केवढं छान दिसते बघा. आत्यानी एवढी तिथली जवळच्या रानातली पातर आणली. आम्ही तिकडं ड्रीप जॉईंट करत होतो. आणि इकडे बघा सगळे बसलेत छान असे निवांत. गावाकडचं छान संध्याकाळचं वातावरण. गाईंना काय केलं आम्ही आता इकडे असं ह्या रानात बांधायला चालू केले बागेच्या. ते बघा तिकडे मी थोडीशी पात्र आणली होती येताना, तिथे तिघींना टाकली. आता म्हणजे जरा थोडं बदलून बदलून हे केलं का, बांधलं का की मग हे करतात, शेण पण पडतं तिथं खत, म्हणून जरा तिकडं बांधलेत. तर मी काय आणलं येताना खायला बघा, छान मस्त असे हरभऱ्याचे डाळे बघा धुवून ठेवलेत पाणी तळायला, म्हणलं खावे. आणल्यापासून म्हणजे जसा हरभरा ते आलाय तसं खायलाच भेटलं नाही. आमची सोना बसली आहे चपातीची वाट बघत. तिकडे बघा गणेश बसलाय खेळत. तिकडं रोटर तर धुरळा केवढा उडलाय, असं वाटायला लागले धुकंच पडले. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे. छान असं संध्याकाळचं गावाकडचं वातावरण कसं वाटलं मला नक्की सांगा. इकडे धावपळ बघा, उगाचच पळतीये, झाडावर चढतीये अशी ही नवीन मांजर. आत्यानी छान इकडे तुळशीकडचं पण सारवून घेतलंय, केवढं छान दिसतंय बघा. ए बाई नको त्याच्यात तोंड घालू, जाशील ते आता आता अडकून बसशील. तर चला आता चहा वगैरे घेतो. आणि मस्त आत्यानी असा चहा ठेवलाय चुलीवर. हे बघा छान चहा असा उकळतोय. आत्यांचा झालाय चहा पिऊन.
आम्हा दोघींसाठी ठेवला आहे. अजून कोणी आलेलं नाही आहेत. मामा हे तिकडेच आहेत रानामध्ये. अंधार अंधार झाला आहे. मग त्या तिघांना नंतर आले की ठेवायचा चहा. बघा केवढा अंधार झाला आहे. तरी आमच्याकडे खूप मोठा असा पोकस आहे लावलेला, खूप उजेड पडतो. तर चला मला जायचं आहे. अरे बापरे, आत्याकडून भांडी पडलेली आहेत थोडीशी. मला जायचं आहे छानपैकी हळदी कुंकवाला. आमच्या ज्या गटातल्या बायका आहेत त्यांनी बोलवलेलं आहे हळदी कुंकवाला. मग चला मी पटपट आता स्वयंपाक बनवते, आवरते आणि जाते हळदी कुंकवाला. दाखवेल नंतर तिकडे गेल्यानंतर. तर कसा वाटला आमचा छानपैकी मस्त असा चुलीवरचा चहा. मला तर खूप आवडतो चहा. तुम्हाला आवडतो का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, ही आमची चमेली, तिचं नाव. गेली पळाली तिकडे, बघा पडली <laughs> भांड्याच्या जाळीत ती पण. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. या चहा घ्यायला मस्त असा रानातला चुलीवरचा.